काहीतरी राजकारणातून आरोप करते ही ज्येष्ठ मंडळी आहे सगळी ही गावात सांगते तिथे आम्ही चांगल्या मार्गाने गाव यायला चाललोय आणि काय चाललंय तुमची ही पद्धत त्यांची बरोबर येणार नाही तुम्ही कुठं बी आज बसा चौकात बसायची माफं काढायची तीन चौकशी या ना गोव्हर्नमेंटा सोसायटी आहे तुमची चौकात बसत आहे तुम्ही कुठल्याही पद्धतीचा यात फॉड वगैरे काय झाले नाही सगळं व्यवस्थित चाललं आहे सगळं एकही सभासदराला कुठल्या धक्का सुद्धा लागणार नाही आणि काय शेवटी राजकारण राजकारण पद्धतीने होऊन जाते तुम्ही एका माणसावर आरोप करता कुठली पद्धत काढली तुम्ही आरोप करायची काय नसते ज्या गावच्या गावातली सगळी मंडळी ज्याला नेते म्हणतो ती सगळी मंडळी होती की प्रत्येक सांगतो पण त्याचा एक सुद्धा असा माणूस नाही की तो स्वच्छ कारभाराचा आहे स्वच्छ धुतलेला तांदळासारखा असा एक सुद्धा माणूस जाऊ तुम्ही काय दिवा लावला इथं दिवसभर झोपत होता इथं तुम्ही त्या गादीवर पिचकारे मारत होता आणि तुम्ही आम्हाला होता तर तोंड शिकवायची गरज नाही एक ही आरोप खरा नाही सगळे धंदात खोटेचा संचालक मंडळ त्यांची काय लायक आहे सगळ्या गावाला माहिती आहे मी सांगायची गरज नाही केवळ आणि केवळ पाच रुपयाचा आकडा लावायचा आणि दिवसभर चौका चौकात सोसा जा सोसायटीचा एक रुपया जर मी खर्च केला तर त्या क्षणात मी राजीनामा देईन आणि आयुष्यभर कधी राजकारणात कधी येणार नाही हे मी जबाबदारी बोलू काही लोकांनी वैयक्तिक माझ्यावर सुद्धा आरोप केलं की तीस लाखाची गाडी घेऊन फिरतो चाळीस लाखाचे आहे मी मी ए, हे मी कुठल्या ज्योतिषाला सुद्धा सांगायची गरज नाही माझी काय प्रॉपर्टी आहे मी माझे शेतीचं उत्पन्न काय आहे हे घरदितच नव्हे आकडनं खानापूर तालुक्यात माहिती आहे एक एक हजार टन माझा होत जातो गेल्या वर्षी माझा सुद्धा जे काय शेतीतून उत्पन्न आल्याच्या माध्यमातून निघालं पन्नास लाख रुपये सव्वा एकर मधनं निघाल या वर्षी सुद्धा मी तुम्हाला जबाबदारी सांगतो चार एकरामध्ये एक कोटी रुपये पर्यंत आसपास माझं आहे तुम्ही कोणत्याही प्रकारची चौकशी करा आणि आनेगा इरिचे चौकशी जरी लावली तर हा संचालक मंडळ स्वच्छ आणि पारदर्शक काम का, करत केलंय आज आहे आम्ही सांगू शकतो आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंट सह वेदना रहित उपचारांचा सुरू झालाय दातांचं दावखडा गुरुकृपा डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटर डॉक्टर ओंकार बिलाल चव्हाण डेंटल सर्जन फेलोशिप इन कॉस्मेटिक अँड जनरल डेंटिस्ट्री आमचा पत्ता गुरुकृपा मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक पटेल महादेव समोर कराड रोड विटा सर्वप्रथम नमस्कार करतो सर्व पत्रकारांचे आम्ही सर्व सेवा सोसायटीच्या वतीने स्वागत करतो कालची सोसायटीच्या संदर्भात पत्रकार परिषद काही विरोधकांनी हो विटामध्ये पत्रकार परिषद घेतली ते कुठे घेतली कशी घेतली याच्या पाठीमागचा कोण सूत्रधार आहे सर्व पत्रकारांना माहिती आहे आणि सर्व खानापूर तालुक्यातल्या सर्व सुधारण नागरिकाला सुद्धा आहे भाऊक सर्व सेवा सोसायटीची एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापना झाली दोन हजार सतरा साली आमच्याकडे सत्तांतर होऊन ती संस्था ताब्यात आली त्यावेळेला संस्थेचा ताळेबंद हा साडेपाच कोटीचा होता आज संस्थेचा ताळेबंद हा जवळजवळ एकवीस कोटीच्या घरामध्ये हा ताळेबंद गेला गेले पाच ते सात वर्षांमध्ये ज्यावेळेला आमची सत्ता आली त्या दिवसापासून आम्ही आमचा खत विभाग असलो ठेव विभाग असल धान्य विभाग असं हार्वेज विभाग असल हे स्वतंत्र विभाग आम्ही चालू केलं आणि अत्यंत स्तुस्थितीत असणार हे सर्व विभाग खानापूर तालुक्यातच काय तर सांगली जिल्ह्यामध्ये एक अग्र नगरने असणारी भाळूण सर्व सेवा सोसायटी मानली जाते त्या भाळ सर्व सेवा सोसायटीची दखल सुद्धा नाबार्डणे घेतली आणि राज्य शासनानं आपल्याला एक कोटी पंचवीस लाख रुपये कर्ज फायनान्स करून एक टक्का दराने केली ही संस्था कैलासवाची घोरपळी काकाने स्थापन केली आणि ही संस्था सोळा सतरा सालापासून घोड सात चालू ठेवलं दोन हजार आता बावीस तेवीसला पुन्हा निवडणूक ह्या पाच वर्षानंतर आम्ही सामोर गेलो सुद्धा आमचे संचालक निवडून आले या असणाऱ्या संस्थेच्या सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवला या पद्धतीने आम्ही कामकाज करत असताना गेले खत विभागच्या बाबतीत काल परवा जी विरोधकांनी टीका आमच्यावर केली खत विभाग हा सातत्याने गेले पाच वर्ष झाले साधारणतः पाच लाख सहा लाख सात लाख यापर्यंत या, या हा खत खत विभाग सातत्याने नफामध्ये संस्थेच्या संचालक मंडळाने ह्या खत विभागाच्या बाबतीत संस्थेचे सभासद ह्या संस्थेचे मालक आहेत हे ग्रेत धरून सभासद संचालक मंडळाने यांना खत विभाग मधून कर्ज उधारी देणं आणि वसूल करणं बाबतीत संचालक मंडळीने ठराव केला आणि त्या बाबतीत आम्ही सभासदांना खत देतो त्यांचं बॉन्ड करून घेतो आणि ऊस बिलातनं वसुली करून घेतो या संदर्भात काल जे आमचे मासिक मीटिंग झाली की बारा नऊ दोन हजार तेवीस रोजी मासिक मीटिंग झाली त्या संदर्भात आम्ही आमचे सचिव घनश्याम सुतार यांनी संचालक समोर संस्थेच्या खत विभाग मध्ये अठ्ठावन्न लाख तेरा हजार सातशे अडतीस रुपये सभासदांना येणं बाकी म्हणून आम्हाला यादी प्रसिद्ध केली त्या संचालक मंडळाच्या यादीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की अठ्ठावन्न लाख तेरा हजार सातशे अडतीस रुपये वसुली ही आमच्यापेक्षा खत मध्ये जास्त प्रमाण झाल्या जा संचालक मंडळ निर्णय घेतला की खत विभाग तात्काळ बंद ठेवून याची वसुली चालू करण्यात संदर्भात सत... जे सेल्समॅन म्हणून आहे ते प्रसाद बोबडे यांना आम्ही सूचना केली आणि त्या संदर्भात आम्ही वसुली चालू झाली आणि वसुली चालू झाल्यानंतर बघता बघता आम्ही साधारणतः अठ्ठावन लाख तेरा हजार सातशे अडतीस पैकी एकोणतीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे तेवीस हा कर्जरोकाने बॉर्डमधून आमची रोख रकमेतनं वसुली झालेली आहे त्यापैकी आठ लाख एक हजार तीनशे एकेचाळीस रुपये रोख रक्कम आमच्याकडे जमा झालेली आहे आणि ज्या सभासदांनी खत आमच्या रुग्णांमधून उधारी आहे त्यांनी एकवीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी रुपये आम्हाला त्यांनी बॉन्ड दिले त्यांची आता चालू हंगामातने ऊस बिलातनं वसुली त्यांची चालू झालेली आहे उर्द रक्कम राहिली अठ्ठावीस लाख सासष्ट हजार एकशे चारशे पंधरा रुपये यापैकी सेल्समॅनने स्वतःकडे ज्या लोकसभासदांनी पैसे ऑनलाईन पद्धतीने भरणा केला ज्या सभासदांनी रोख रक्कम दिली आणि त्या सभासदांना संशयित जमा केली नाही अशी साधारणतः वीस लाख सतरा हजार पंचावन्न रुपये त्या सभासदांच्या तुमच्या सेल्समॅननं की मान्य केलं की माझ्याकडे रक्कम ही साधारणतः वीस लाख सतरा हजार पंचावन्न रुपये माझ्याकडे प्राप्त झाले त्या संदर्भात मी पैसे भरण्यास मला मान्य आहे त्या संदर्भात सुद्धा त्या सेल्समॅननं आमच्याकडे लेखी स्वरूपात आम्हाला लिहून आहे मान्य सचिव यांना की ही रक्कम मी भरण्यास तयार आहे उरळीच रक्कम जी आहे ते आठ लाख एकोणपन्नास हजार तीनशे साठ रुपये त्यापैकी एक लाख नव्याण्णव हजार तीनशे पंचावन्न रुपये नव्याण्णव हजार तीनशे पंचावन्न रुपये हे आमच्याकडं त्या खातेदाराने खत नेलंय आम त्यांनी आमच्याकडे हे संस्थेला चेक जमा केले हे सभासदांची नाव आहे याप्रमाणे ते रक्कम आमच्याकडे जमा दिले आहेत उरील रक्कम फक्त साधारणतः सहा लाख पन्नास हजार पस्तीस रुपये त्यापैकी सभासदाच आहे दोन लाख सात हजार चारशे सतरा रुपये आणि बिगर सभासदात आहे चार लाख बेचाळीस हजार सातशे अठरा रुपये एवढं फक्त येण बाकी आमच्याकडे या बाकी आड़ेडर, राहिले या संदर्भात सुद्धा आम्ही आमचे ऑडिटर त्या ऑडिटर आम्ही संबंधित सूचना केल्या पद्धतीने ऑडिटरनं आता आमची चौकशी चालू केली आहे हे जे रक्कम जे आहे सहा लाख पन्नास हजार पस्तीस रुपये या संदर्भात जे जे सभासदांनी आमच्या रक्कमात जमा करतील ते जमा रक्कम किंवा न येणार रक्कम ते सेल्समॅनच्या नावं आम्ही टाकून संबंधित सेल्समॅनला आम्ही एक नोटीस काढलं संस्थेचा वर्धापन दिन चौदा हो जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्या दिवशी होता तो पण सेल्समॅन आमच्या जवळ इथं आमच्या संस्थेत काम करत होता परंतु पंधरा तारखेला तो संस्थेत सोळा तारखेपासून सोमवारी संस्थेत न आल्यामुळे आमच्या सचिवने सूचना संबंधित त्यांना केले के की फोन करून संस्थेत कामाव नाही त्यावेळेला आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना नोटीस प्राप्त केलं पोहोचताना की तुम्ही तुमचा खुलासा काय येत नाही याच्या संदर्भात आम्हाला तुम्ही खुलासा करावा या संदर्भात सुद्धा आम्ही लेखीसोबत सेल्समॅनला नोटीस दिलं आणि त्याचा अजून आता अद्याप खुला आला या संदर्भात सुद्धा आम्ही ऑडिटरना आम्ही सूचना दिल्या की तुमचं त्या खत विभागचं ऑडिट करून घेण्यात यावं आणि त्यात जर समजा काय एक लाख रुपये दोन लाख रुपये जी रक्कम असो ती रक्कम सेल्समॅनच्या नावे टाकून ती रक्कम आम्ही कसले परिस्थितीत या दहा ते पंधरा दिवसात ऑडिट झाल्यानंतर त्यांच्या नावे टाकून रक्कम आम्ही वसूल करण्यासाठी शासकीय नियमाप्रमाणे तुमच्या ह्याच्याप्रमाणे रितसर आम्ही कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केली जाणार आहे आणि आता त्यांनी आठ दिवसामध्ये जर समजा पैसे भरले तर जिथल्या जी रक्कम येणं बाकी असेल ती रक्कम भरली तर विषय हा इथं संपल नाही भरली चर्चे टेन्शन हवे ते या प्रकारे झालेला जे अठ्ठावन्न लाखाचा आपल्या माध्यमातून तुम्हाला खुलासा करून दिला या पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं एकही रुपये या संचालक मंडळीने भ्रष्टाचार किंवा अथवा कोणत्याही एक रुपयाचा यात गैरव्यवहार केलेला नाही या संस्थेचे सभासद संचालक विद्यमान महेश आनंदराव घोरपडे यांनी जी मिटिंग झाली आमच्या संचालक मंडळाची त्या मध्ये जे आमच्या सचिवांच्याकडोकडून जी यादी घेतली त्या येणे बाकीची यादी आहे या येणे बाकीच्या यादी बाकी झालेली पत्रकार परिषद का का ही फार मोठी चुकीची आणि हे चुकीची पत्रकार परिषद करत असताना सुद्धा आम्हाला सुद्धा फार मोठी खंत आहे पहिल्या वर्षाशी घोरपडे काकांनी काढलेली ही संस्था एक राज्य लेवलला नेण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं परंतु असणाऱ्या गावातल्या जे अशा विरोधकांनी या एवढ्या थराला जायला नाही पाहिजे होतं त्यांची काय इच्छा जर समजा असते की आमच्या शंका कुशंका तर या संचालक मंडळ येऊन विचारलं असतं त्याचा खुलासा आम्ही नक्की केला असता परंतु कुणाची तर अडवायची कुणाची तर जिरवायची संस्था सोडून केवळ मी या संस्थेचा संचालक म्हणून माझ्यावर त्यांनी आक्रोश करण्यापेक्षा संस्थेला वेटीत धरण्यापेक्षा जे काय वस्तुस्थिती देते ही त्यांना समोर लोकांसमोर मांडली गेली असती परंतु केवळ आणि केवळ राजकीय दोषापोटी त्यांनी जे आमच्या आरोप केलेत हे चुकीच्या पद्धतीने आरोप आहेत पुरे दुसरा विषय त्याने हार्वेस्ट विषय मिशनच्या बाबतीत त्याने उलगडा केला हार्वेस्ट मिशन या चालू वर्षीमध्ये साधारणतः नोव्हेंबरमध्ये मिशन चालू झाले दहा ते बारा दिवसामध्ये पाऊस इथं चालू झाला पाऊस चालल्यानंतर ही यंत्रणा पूर्णपणे ठप्प झाली दहा दिवसानंतर पुन्हा चालू झाली परत दहा दिवसानंतर पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू नंतर सगळ्या राज्यभर पाऊस चालू झाला मधल्या पिढ मध्ये या सीझन मध्ये सीझन कमी आहे हे लक्षात आमच्या संचालन मंडळ आल्यामुळं या मिशनचा जवळजवळ साडे सोळा लाख रुपयाचा दरवर्षी ह्या संस्थेचा हप्ता आहे इतर खर्च वाहून सुद्धा ही संस्था व्यवस्थित चालण्या दिसते आमच्या दृष्टीनं महत्वाचे आहे सभासदांचं हित लक्षात घेऊन आम्ही ही मिशन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दालम्या साखर कारखान्याला आम्ही यंत्रणा चालू केली आणि तिथं सुद्धा साधारणतः एकशे पन्नास एकशे साठ टन रोजच्या रोज त्याचा तोडणी यंत्रणा चालू झाली सत्तर रुपयेचं डिझेल आहे त्यामुळे संस्था तिथं उलट फायद्यात आली त्या सभासदांचं सुद्धा तिथल्या लोकांची जी आम्ही तोडणी केलेली आहे ती तोडणी सुद्धा साधारणतः या नोव्हेंबरमध्ये तोडणी केली ती तोडणी साधारणतः एक हजार रुपये रकमेने केलेली आहे त्याच्या यादी आमच्याकडे प्रसिद्ध झाल्या आमच्या जे मॅनेजर आहे त्यांनी यादी दिलेली आहे ती रक्कम आम्ही प्रत्येक सभासदारण एक तोडणीची किंमत हार्वेस्ट मिस्त्रीवर जो खर्च घेतला जातो तो फक्त एक हजार रुपयाचा घेतला जातो या पद्धतीनं आम्ही नावं केले यामध्ये कोणाची जर शंका असेल एक हजार रुपये दिले आणि पावती दिली नाही तर कुणी तक्रार आमच्याकडे करावी शंभर टक्के त्याच्यावर कारवाई केली पर जाईल परंतु असं न करता चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं तिकडं केनी वाटारांमध्ये ज्या मिशन आमची चालू होती तिथं साधारणतः चार हजार टन ऊस तोडणी तिथं केली त्या तोडणी साधारणतः पंचवीसशे रुपयाने ते एकरी प्रमाण पावती केली काल यांनी सांगितलं पाच हजार सहा हजार रुपये घेतले असा कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आमच्याकडे या संस्थेत केला जात नाही केवळ बदनाम करण्यासाठी त्यांच्या हेतूने ते हा उद्योग केलेला आहे दुसरी गोष्ट आमचा ठेव विभाग आहे स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आम्ही भाग एवढ्या ह्या धगाधगीमध्ये इतर संस्था आमच्या इथं या संस्थेमध्ये सुद्धा एक विकास सोसायटी काय ठेव चालू शकते याचा सुद्धा एक आदर्श आम्ही जिल्ह्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने ठेव विभाग चालवण्याचा प्रयत्न केला ठेव विभाग सुद्धा आम्ही नफ्यात आहे ज्या ज्या वेळेला आमच्या विश्वास ठेवून लोकांनी काम केलं त्या छोट्या मोठ्या उद्योगधंदावाल्यांना सुद्धा आम्ही पन्नास पन्नास पर्यंत कर्ज पुरवठा केला त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स तुमच्या ठेव विभागचा चालू आहे परंतु लोकांना ज्या ज्या लोकांनी आमच्या या ठेवबा तक्रार केली त्या, त्या एक एकही त्या विरोधकांनी आमच्या मध्ये एक रुपये सुद्धा कोणत्याही आर्थिक व्यवहार त्यांनी आमच्या ठेवभाग मध्ये केला नाही ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषद एकही त्या विरोधकांनी आमच्या खत विभाग कधी खत एक रुपयाचं रोग बिल घेतलं नाही आणि उधार पण घेतलं नाही मग असं असताना गावातल्या सभासदांच्या गोरगरिबांच्या साठी सोयीसाठी असणारी विकास सोसायटी केवळ आणि केवळ राजकीय दोषीपोटी जर तुम्ही करत असाल ह्या पद्धत चुकीची पद्धत आहे काही लोकांनी वैयक्तिक माझ्यावर सुद्धा आरोप केलं की तीस लाखाची गाडी घेऊन फिरतो चाळीचाळीस लाखाचे बंगला हे मी कुठल्या ज्योतिषाला सुद्धा सांगायची गरज नाही माझी काय प्रॉपर्टी आहे मी माझे शेतीचं उत्पन्न काय आहे हे हे भारतीय नव्हे आकडं खानापूर तालुक्यात माहिती आहे एक एक हजार टन माझा होत जातो गेल्या वर्षी माझं सुद्धा जे काही शेतीतून उत्पन्न आल्याच्या माध्यमातून निघालं पन्नास लाख रुपये सव्वा एकरामधनं निघालं या वर्षी सुद्धा मी तुम्हाला जबाबदारी सांगतो चार एकरामध्ये एक कोटी रुपये पर्यंत आसपास माझं आहे <laughs> पण हो तरी सांगतो म्हणून पुढेत केवळ आणि केवळ सोसायटीला तिथं मध्यस्थी करून चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं ही पद्धत कधीही आम्ही खपून घेणार नाही आणि ज्याने माझ्यावर टीका केली त्याची एवढी उंची नाही की मी त्याचे त्याच्यावर बोलणे पण त्यामुळे त्याची उंची त्याच्या पद्धतीने राहू दे मला त्या विषयावर बोलणं उचित नाही परंतु संस्थेच्या बाबतीत पर जर तुम्ही बोलाल तर ही पद्धत दात खोटी कधी चालू केली आहे आणि केवळ आणि केवळ आम्हाला बदनाम करण्यासाठी राजकीय दृश्य फोटू आहे यांच्या पाठीमागं कोण धनवता धनी आहे हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे परंतु मी आम्ही आज शब्द देतो तुम्हाला चौकशी तुम्ही कोणत्याही प्रकारची चौकशी करा आणि आता ईडीची चौकशी जरी लावली तर हा संचालक मंडळ स्वच्छ आणि पाच तसे कामकाज केलं हे आजही आम्ही सांगू शकतो कधीही चौकशी लावा येणाऱ्या चौकशीला सामोर जाण्याची आमची संचालक मंडळाची पूर्ण तयारी आहे ही रुपये आम्ही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि इथनं पुढच्या काळात सुद्धा कुणाला करून देणार या पद्धतीने संसाली उधारी देणं घेणं हा संकेत सभासदाची मालकीच आहे त्यामुळे त्यांना दिलं त्यात गैर काय आणि त्या सभासदांनी आम्हाला उधारीचं गोंड दिले त्याचं कर्ज वसुली भुसालीच्या माध्यमातून वसुली पण चालू झाल्या पण चुकीच्या पद्धतीनं कोण केवळ केवळ व्यक्ती दोष म्हणून तुम्ही जर संकेत आरोप करत असाल तर ही पद्धत कधी भाळूची जनता कपून घेणार ना नाही आणि व्हाळणचा मॅटर पॅटर्न अगदी राज्य लेवल नेण्याचं ने नाबार्डनं सुद्धा काम केलं जिल्हा बँकेनं काम केलं पुण्याच्या सुद्धा भालोचं नाव गणलं जातं आणि चुकीच्या जा पद्धतीनं भालोंची स्वासानी बदनाम करणं आणि केवळ संचालकांनी कैलासवासी घोरकडे काकांनी काढलेली संस्था हे चांगल्या पद्धतीने चालू होतोय हे तुम्हाला अभिमानान तुम्हाला सांगेल कोणत्याही ऑडिटला आणि कोणत्याही तुम्ही चौकशीला हे संचालक मंडळ कधीही जायला तयार आहे जर हेने या पद्धतीनं फॉट झाला एका क्षणात सगळं संचालक मंडळ राजीनामा देईल आणि जर समजा यात काय दोष नाही आढळला तर यांच्यावरती जेणे ज्यांनी आमच्यावर आरोप केला यांच्यावरती मी जबाबदारी तुम्हाला बोलतो आबरो नुकसानीचा दावा हा संजय मोहिते घातल्याशिवाय सोडणार नाही एवढं मी सांगतो आणि थां। मी थांबतो नमस्कार मी बाळोनी रहिवाशी असून या संस्थेचा एक शून्य आणि सुशिक्षित ग्रॅज्युएट असा सभासद आहे गेली पाच ते सात वर्ष झालं या संचालक मंडळाच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे काम होत आहे यापूर्वीचे संचालक मंडळ होतं म्हणजे ज्यावेळेला हे संचालक मंडळ याच्या अगोदर तर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर रेशन विभागाचं जर उदाहरण दिलं तर, तर फक्त तीन ते चार दिवस ते रेशन विभागचा चालू होता इतर वेळेला ते संपलं म्हणून सांगायचे आणि हे प्रत्येकजण हे विद्यमान त्यावेळेचे जे असतील संचालक ही धान्याची पोती राखेरचं डबं हे स्वतःच्या घरी नेऊन पोच करत होते पण हे संचालक मंडळ आल्यापासून हे सत्तावीस दिवस या ठिकाणी ही रेशन दुकान चालू राहतं त्यामुळं यांचं काम जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं चा आहे हे व्यक्तिदोष किंवा कोणाला तर बदनाम करायचं कुठंतरी ह्या संस्थेला गालबोट लावायचं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एखादा माणूस गावातला चांगला जर काम करत असेल तर त्याला कुठंतरी तर पाठिंबा कस हे त्यांचं हे सर आहे काल तुम्ही आता त्या पत्रकार परिषदेत बघितलं असेल की गावातली सगळी मंडळी ज्याला नेते म्हणतो ती सगळी मंडळी होती ती प्रत्येकजण वेगवेगळं सांगतो पण त्यातला एक सुद्धा असा माणूस नाही की तो स्वच्छ कारभाराचा आहे स्वच्छ धुतलेला तांदळासारखा असा एक सुद्धा माणूस नव्हता प्रत्येकला जे गालबोट लागलेला आहे आता यामध्येच विद्यमान संचालक आहेत महेश बोरपडे त्यांनी हे बोलायला नको होतं त्यांचं कर्तव्य होतं एक मला खंत आहे त्यांची की ज्यावेळेला संस्थेची जनरल सभा होते सचिवाने पुकारले संचालक मंडळाने वर येऊन बसावं ते वरती गेले नाहीत खाली बसलेत म्हणजे याचा अर्थ तुमची मानसिकता काय आहे सहकार्याची मानसिकता नाही असं मला म्हणायचं आणि त्यानेच आता काय म्हणते येते की यांच्यावर एफ आय आर दाखल केला पाहिजे तुम्ही आज विद्यमान संचालक आहे ना बोलायला पाहिजे होतं तुम्ही येऊन इथं विचारायला पाहिजे होतं काय सचिव आहे ती संचालक आहे ती मीटिंगमध्ये तुम्ही काढा पाहिजे विषय तुम्ही सभाट्यावर नेऊन या ठिकाणी संस्थेची नाहकपणे अपरुद्ध काढताय किंवा ही बरोबर नाही पद्धत तुम्ही तुम्ही पोस्ट चांगल्या पोस्टवर काम केलेलं आहे तुम्ही त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम केलेलं आहे तर अशा पद्धतीची ही काम करण्याची ही पद्धत काय बरोबर नाही दुसरी गोष्ट मला असा उल्लेख करायचा आहे की एक शून्य माणूस गावातला आहे की ते म्हणतो की हार्वेस्ट मशीन आम्ही घेतली गावाने घेतली आणि सभासदासाठी घेतली आणि ही परत बाहेरगावी नेली बाहेरगावी नेले की चर्मनि सांगितलेलं का नेले अडचण नाही पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेर गाव हिने घेण्यानंतर पाच पाच हजार सहा सहा हजार रुपये घेतले आणि ह्याचा हिशोब एक रुपया सुद्धा घेणे बाहेरच्या बाहेरने पैसे खातेतील तर त्याच्यासाठी तिने लिस्ट दाखवलेले मी वैयक्तिक मी तीन एकर तो सुरुवातीला साडेचार हजार रुपयाची त्या ठिकाणी माझं नाव असेल त्या ठिकाणी मी साडेचार हजार रुपये त्या ठिकाणी दिलेले आणि अशा पद्धतीने हे पैसे जमा एक ना ना होत आहेत एकही रुपये भ्रष्टाचार इथं केला जात नाही होत नाही ज्या दिवशी होईल त्या दिवशी या ठिकाणी यांना राहण्याचा अधिकार नाही असं मी म्हणेन तर त्यांनी जर अभ्यासपूर्वक बोलावं एखाद्या अडाण्या माणसाने बोललं असं तर चाललं असतं पण या ठिकाणी त्यांनी विचार करताना काय करून विचार करून बोलायला पाहिजे होतं की आम्ही या ठिकाणी ते काय म्हणते ते आता आपण सांगितलं की या ठिकाणी संस्था चांगली आहे जिल्ह्यात प्रथम आहे अमक आहे ते म्हणले मागच्या संचालकांना म्हणत होती या वेळेच्यात नाही म्हणजे तुम्ही काय दिवा लावला इथं दिवसभर झोपत होता इथंच तुम्ही त्या गादीवर पिचकारे मारत होता आणि तुम्ही आम्हाला आता तत्वज्ञान शिकवायची गरज नाही आणि तुम्ही तुमच्या पातळीवर राहावं राजकारणाच्या वेळी राजकारण होईल पण समाज हित बघत असताना तुम्ही चांगल्या पद्धतीचा विचार करावा कुणी एकमेकावर आरोप करणं काय बरोबर नाही आणि हे सगळं यांचं एकही यांचा आरोप खरा नाही सगळे धांदात खोटे आणि त्यामुळे मी असं म्हणेन की त्यांनी उलट मी म्हणेन की तुम्ही उद्याच्या उद्या त्यांच्या व्यापारात दाखल करा नाहीतर पुराव सिद्ध करा नाहीतर हे संचालक मंडळ कोणत्याही चौकशीला सामोरं जायला एक हजार रुपयाचा फॉल्ट झाला तर सगळं संचालक मंडळ बरखास्त आम्ही करू किंवा राजीनामा देऊ पण हे तुम्ही आरोप जे करताय हे आरोप पूर्णपणे चुकीचे तर मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद मी दिग्विजय प्रकाश गोरफडे गेले चार वर्ष झालं हार्वेस्ट मशीनचा मॅनेजर म्हणून सोसायटीत एक काम करतो यावर्षी वर्षी महिन्यापासून आपण मशीन हार्वेस्ट चालू केली नोव्हेंबर महिन्यात ऊस तोडला डिसेंबरमध्ये पहिला पाऊस आला त्यावेळेला आपली मशीन पंधरा दिवस बंद पडली पंधरा दिवस बंद पडल्यानंतर नंतर, नंतर एक आठवड्यानं परत चालू झाली परत एक आठवड्यानंतर पाऊस झाला तर पूर्ण वर्षात मशीन चालते चार महिने चार महिन्यात एक महिना सीझन आपण बसून काढायचा मांडला तर आपल्याला ती परवडणार नाही आपला हप्ता जात नाही संस्थेचा त्यासाठी संचालक मंडळाने निर्णय घेतला की इथन मशीन आपण मग ज्या ठिकाणी पाऊस पडला नव्हता असं आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातले किनेगाव समजलं त्या गावात आपण मशीन चालवलं तर सुरुवातीला पाहणीच मशीन चालवत असताना साधारण हजार रुपये प्रमाणे आपण पावती इथं घेतली तिथं चालू करत असताना अडीच हजार रुपये पावती घेतली विरोधकांनी केला आरोप आहे की एकरी चार हजार रुपये पावती घेतलं कमिशन घेतलं काय घेतलं तर तसा त्यांनी पुरावा आणून इथं सिद्ध करून दाखवावा नसेल तर कमिशन खायला काही ग्रामपंचायतचं कार्यालय नाही काम आलं तुमचं त्यात कमिशन खाल्लं घरकुला आलं तुम्ही त्यात कमिशन खाल्लं हिर आणलं त्यात कमिशन खाल्लं तर हा पूर्णपणे कारभार आहे ही नाव गावची पण आहेत या मागल्या वर्षी पण गावची नाव आहेत तुम्ही गावात चौकशी करायचं जेणे कोणी सांगाल की त्याने कमिशन खाल्लं तिथनं पुढे मी नोकरीचा राजीनामा देऊन घरी जातो काय सीझन झालाय आज अखेर पूर्ण पावतीचा लेखाजोका इथे मी मांडलेला आहे त्याचा पूर्ण हिशेब एक लाख सत्याहत्तर हजार चारशे वीस रुपये हा संस्थेत जमा आहे याची चौकशी कोणी करू शकता बघू शकता चालू करत असताना जे आपण टनेज तोडलं ते पहिलं रेटरी कारखान्याला पहिल्यांदा तोडलं तिथे एक दोन हजार टनेज झालं तर नंतर आपण मशीन बाहेर काढली तिथलं टनेज असं चार हजार टन झालं असं आता आज अखेर टनेज सहा हजार टन झालेला त्याचा डिझेलचा हिशेब असेल त्याचा काय तोडणीचा हिशेब असेल कारखाना तोडणीचा हिशेब असेल ते रितसर रक्कम पूर्ण संस्थेच्या खाती जमा होती आणि पूर्ण डिझेलचा खर्च असेल किंवा तोडणीचा खर्च असेल तर रितसर टेस्टमेंट मिळतं आणि रितसर त्याचा ऑडिट करून घेऊन ते आपल्याला ताळेबंदाला येतं त्याचीही कुणाला चौकशी करायची असेल तर तेही करू शकता तिथे येऊन बघू शकता मशीन योग्य प्रकारे चालू आहे जर कोण बंद आहे बिंद आहे असं म्हणत असेल तर त्यांनी तसं पण येऊन चौकशी करावी किंवा त्या त्या कारखान्याला ज्याच्या मी सांगतोय दालमेकर रेटर्याला कुठल्या दिवशी बंद होती तिथेही चौकशी करावी जाऊन आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा